नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. 19 एप्रिलला लोकसभेची निवडणूक आहे. नागपूरची, विशेष करून मी नागपूरच्या संदर्भात बोलेल आणि या नागपूरमध्ये जे उमेदवार आहेत, नितीन गडकरी हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत आणि विकास ठाकरे जे आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, म्हणजे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि दोघांमध्ये थेट लढत आहे. आमच्यासोबत काही काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत आणि काही भाजपच्या कार्यकर्ता आहेत. इथे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं त्यांच्या मनात काय. आम्ही सर्वप्रथम भाजपच्याकडे जाऊ. जे कार्यकर्ता आहेत, काय सांगाल तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
पवन महाकाळकर.
भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांमध्येच लढत आहे, नितीन गडकरी आणि विकास ठाकरे, कोण जिंकणार?
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नितीनजी गडकरी जिंकणार आहे. विकासाचं कामं केलेलं आहेत. मोदी, नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात राष्ट्र पातळीवर जे काम चालू आहे, विकासाचं काम चालू आहे, त्या हिशोबाने आपणच जिंकणार आहे. नितीनजी साहेबांनी एवढं काम केलेलं आहे देशाच्या विकासाच्या मुद्द्यांवर, नागपूरचं कायापालट केलेलं आहे. मागील 2014 ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर जी नागपूरची कायापालट जी झालेली आहे आज विकासाच्या कामामुळे, आज मेट्रो आहे, मियान आहे, आज इतके आपले आज इतके हे मिळत आपलं रस्ते बनत आहे, इतकं विकास काम होत आहे. आणखी काय पाहिजे तुम्हाला?
विकास म्हणजे काय, नेमकी त्याची परिभाषा काय?
विकास म्हणजे गोरगरीब शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांच्यापर्यंत योजना पोहोचणे, त्यांच्या त्या योजना पोहोचल्यानंतर त्यांना त्या योजनेची माहिती मिळणे आणि नंतर त्या योजनेचा फायदा उचलून घेणे, म्हणजे जनतेला त्या फायदा होणे.
नागपूरमध्ये बेरोजगारी सर्वाधिक आहे. मियानमध्ये नितीन गडकरी यांनी सांगितलेलं होतं की 50,000 लोकांना रोजगार दिलं.
बरोबर.
काय वाटतंय तुम्हाला, दिलं का त्यांनी?
जेव्हा आमचे नितीनजी गडकरी, नितीनजी गडकरी जे बोलतात ते करतात.
नाही नाही, दिलं का त्यांनी?
त्यांनी जे बोललं आहे दिला आहेत ना, तुम्ही जा, तुम्ही माहिती घ्या, तुम्ही ज्या विहानमध्ये जा, तुम्ही ती माहिती घेऊन या.
सांगा ना, तर कुठे दिलं?
तुम्हाला असं वाटते तर आम्हाला माहिती, आमच्या साहेबांनी बोललं की दिलेले विकास आहेत तर दिले आहेत इतके लोक. पण तुम्ही आम्ही एक
मी तुमच्याकडे येईल. काय सांगाल तुम्ही?
जेव्हा आपण विकासाची गोष्ट करतो, जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची गोष्ट करतो ना, तेव्हा ज्या त्याला लागणारा रॉ मटेरियल असतं ना, का हवेत गोष्टी बनत नाहीत. जे रॉ मटेरियल्स असतात त्यांना क्रिएट करण्याचं, त्यांना आणण्याचं, त्यांना इथे कन्स्ट्रक्ट करण्याला सगळ्या गोष्टींना जे लोक लागतात ते रोजगार निर्मितीसाठीच असतात ना. त्यांना रोजगार मिळतो. सिमेंट काय हवेतून नाही, सिमेंट बनवायला पण लोक लागतात, त्या मशिनरीज बनवायला लोक लागतात. ही एक फक्त तुम्हाला एका ठिकाणी रोजगार नाही मिळत, हा एक इकोसिस्टम असतो. जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर बनते तेव्हा पूर्ण त्यासोबत एक इकोसिस्टम डेव्हलप होते आणि त्या थ्रू रोजगार मिळतो. किती लोक बिझनेसमॅन झालेत आता.
तुम्ही मान्य करताना नागपुरामध्ये बेरोजगारी किती आहे म्हणून?
आम्ही मान्य नाही करत, बेरोजगारी नाही ना आमच्या.
म्हणजे तुम्ही कुठे काम करताय?
माझं आता सध्या एज्युकेशन सुरू आहे. मी एक युथ म्हणून सांगते.
म्हणजे कुठे काय शिकत आहात तुम्ही?
माझं हॉटेल मॅनेजमेंट झालंय आणि आता नुकतंच माझं MBA झालंय HR मध्ये.
तुम्ही जॉब कराल?
हो, करेल ना, बिलकुलच करेल किंवा मी रोजगार देणारी बनेल रोजगार मागणाऱ्यापेक्षा, कारण की आमच्या मोदी सरकारने खूप सारे पॉलिसीज दिले आहेत ज्यावरून आम्ही आमचं स्किल डेव्हलप करू शकतो. आमचं मोदी सरकार हे रिसर्च आणि डेव्हलपमेंटवर फोकस करतं, ज्या थ्रू ते पॉलिसीज बनवतं आणि त्याचा फायदा सगळ्या लोकांना होत असतो सारखा आणि त्याचा
तुम्ही एक गृहिणी आहात, तुम्ही एक गृहिणी आहात. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
गृहिणी नाहीये.
अच्छा, अजून लग्न झालेलं नाही तुमचं. मला सांगा, एक म्हणजे एक तरुणी आहात तुम्ही आणि एक म्हणजे विचार, गॅस सिलेंडरचे भाव वाढलेले आहे, काय वाटतंय तुम्हाला?
जेव्हा गॅस महागाई वाढली तेव्हा लोकांचं इन्कम पण वाढलेलं आहे.
महागाई वाढली त्यावर काय आहे तुमचं?
त्याचनुसार त्या प्राइसेस या रिकरिंग राहतात, त्या काही स्टेबल नाही राहत. जेव्हा इन्कम वाढतं तेव्हा ऑब्व्हियस आहे की जे साधनं आहेत त्यांच्या किमता पण वाढतील आणि त्याच्यासाठी लोकांना तेवढा रोजगार पण मिळतो आहे.
महागाई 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 वाढलेली आहे. हो, महागाई वाढलेली आहे.
सर, मेरे को कहीं से कहीं तक नहीं लगता कि
मी येईल तुमच्याकडे, मी काँग्रेसकडे, काँग्रेसचे जे कार्यकर्ता त्यांच्याकडनं येतो. काय सांगाल तुम्ही, महागाई वाढलेली आहे, नागपूर शहराचा किती विकास झालेला आहे?
नुसती मेट्रो येणं, रस्ते बनणं म्हणजे विकास कामं होत नाही. विकास कामं ते आज बेरोजगारी नागपुरातली वाढलेली आहे. आज किती तुम्ही नागपुरातले पोरं आहेत जे नागपुरात आहे, शिक्षण झाले की ते मुंबई, पुणे, बंगलोर, हैदराबाद इथे जॉब करायला चालले जातात. त्याच्यामुळे इथे रोजगाराची आज तुम्ही मिहानमध्ये जा, किती इंडस्ट्रीज मिहानमध्ये काम करतात आहे. बुटीबोरी MIDC झाल्या, किती इंडस्ट्रीज आज बंद आहे, किती इंडस्ट्री चालू आहे, हे सगळी आकडेवारी सगळ्यांना माहिती आहे. आणि आज 10 वर्षात बेरोजगारी वाढलेली आहे.
पण रस्ते आणि रस्ते मेट्रो बनली ना.
रस्ते मेट्रो बनली पण त्याच्यामुळे काय रोजगार निर्मिती किंवा किती झालं? मेट्रोमुळे लोकांच्या जो खालचा अगदी गोर गरीब आहे, जो रस्त्यावर राहतो किंवा अगदी झोपडीत राहतो, मेट्रोचा त्याला किती उपयोग झाला, त्याच्या परिवारामध्ये किती वय वाढलेलं आहे.
मिहानमध्ये असं म्हटलं जातं की गडकरी साहेबांनी, मिहानमध्ये गडकरी साहेबांनी 50,000 युवकांना रोजगार दिला. काय वाटतंय तुम्हाला?
आज तुम्ही मिहानमध्ये बघा, IT company जास्ती आहे. त्यांचे जे बाहेर प्लांट्स होते बंगलोर, पुणे, मुंबई आणि बंगलोर, हैदराबाद, ते त्यांनी आज इथे ब्रांचेस चालू केले. तिकडले काही पोरं इकडे शिफ्ट झाले. खरोखर नागपूरच्या किती पोरांना आज मिहानमध्ये जॉब मिळालेला आहे हे तुम्ही जा मिहानच्या वस्तुस्थिती तुम्हाला समजून जाईल.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल?
वस्तुस्थिती अशी आहे की तुम्ही म्हणता नितीन गडकरी, नितीन, ठीक आहे, आम्ही नितीन गडकरी म्हणायला तयार आहोत. पण ज्या वेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस प्रायव्हेट हॉस्पिटल जेव्हा बेदम गरीब जनता लुटमार सुरू होती तेव्हा हे साहेब कुठे गेले होते? ज्या वेळेस आता फीस भरायची जेव्हा नौबत होती लोकांची, प्रायव्हेट शाळामध्ये आला भराव थोडी दिलेली आहे. आज सामान्य जनताला ते फीस भरू शकत नाही, तर हे मोठी शाळा फीस भरल्यानंतर हा स्टुडंट लोकांना पेपरमध्ये बसू देत नाही. त्यावेळेस नितीन गडकरी कुठे गेले होते? हा का विकास आहे का? रस्ते, मेट्रो आणि हे जे काही पुलिया हा बनण्याचा उद्देश काय, हा आहे एक व्यवसाय, हा यांचा व्यवसाय होता, हा यांचा विकास नव्हता. हा विकास आज दिसून पडत आहे. हा
हा व्यवसाय आहे, विकास नाही, असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे हे आहे.
ह्यांचे कोणते नेते रस्त्यावर होते सांगा? आमचे नितीनजी आणि देवेंद्रजीच होते ज्यांनी पूर्ण कोरोनाची स्थिती आपल्या नागपुरात सांभाळलेली आहे. त्यांनी ऑक्सिजन टँकर्स, सिलेंडर्स असतील किंवा रेमडेसिवीर्स असतील किंवा लोकांना बेड मिळवून देण्याचे सगळे कामं असतील, हे आमच्या नितीनजी आणि देवेंद्रजींनी केले आहेत. ऑक्सिजन
हे बंद होता, जो नंबर दिला तो बंद होता. आणि तुम्ही खरं सांगतो, रेमडेसिवीर इंजेक्शन आणि हे काँग्रेसच्या सॉरी बीजेपीच्या नगरसेवकाच्या घरून निघत होते. आधार कार्ड द्या, तुमच्या वोटिंग कार्ड द्या, का कंपल्सरी ठेवलं तुम्ही ह्या लोकांना तुम्ही असं बोलून
टेम्परेचर लागतं, थोड्याशा लॉजिकल गोष्टी बोला.
काही बोलतात आहे, घरी बनतात का काँग्रेस रेमडेसिवीर इंजेक्शन घरी बनतात का? घरून निघतात आहे म्हणतात, काय बोलतात आहे? काही बोलायचं का नाही बोलायचं?
ज्यावेळी करोना कार्यकाळ होता त्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. काय सांगाल तुम्ही? मुख्यमंत्री होते.
ते घरी बसणारे मुख्यमंत्री होते हो, मुख्यमंत्री नाही म्हणत त्याला. आमचे देवेंजी बघा, देवेंजी रस्त्या रस्त्याने फिरून
पण त्यांना देशाचे सर्वात उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे.
कोणी दिलं? कोणी दिलं? आम्हाला विचारा ना, कोणी कामं केले कोरोनामध्ये? आमची मदत कोणी केली आम्हाला विचारा, लोकांना विचारा. ते काय घरी बसून सांगतात हो? आमचे देवेंजी नितीनजी रस्त्यावर होते, लोकांची मदत करत फिरत होते, लोकांना रेमडेसिवीर देत होते. हे काय सांगतात आम्हाला?
उद्धव ठाकरे जी जेव्हा करोना कार्यकालामध्ये ते घरी बसून होते का?
तेव्हा बाहेर कोण होते? सगळ्यांना लॉकडाऊन होतं आणि सगळे व्यवस्थित कामं चालू होते. आज मुंबईला तुमचे 24 तासामध्ये एवढं मोठं सेंटर चालू झालं, सगळीकडे यंत्रणा सगळ्या चालूच होत्या, यंत्रणा बंद कुठेच नव्हत्या. आणि हेच एक चांगलं मुख्यमंत्रीचं कार्य दाखवतं की कोरोना काळ असो, सगळ्या ह्याच्यात सगळं व्यवस्थित सुरू होतं.
काय काय म्हणाल?
उद्धव ठाकरे घरी बसले होते करोना काळात, काहीही केलं नाही. आम्ही राशन किट वाटल्या, आम्ही भोजनदान केले, आम्ही जेवढ्या लोकांना मदतीची गरज होती त्या मदत केली, कारण लोकांचे जॉब्स गेले होते, काही नव्हतं लोकांचं खायला. तेव्हा भाजपचे कार्यकर्ते हे रस्त्यावर होते.
काय काय
एक किट द्यायची आणि भाजप लोकांना 10 लोकांना फोटो काढायचा. हा आपला देश मजबुरीचा होता, देश भिकारी नव्हता, फोटो काढायचा मतलब नव्हता. आम्ही लोकांना ट्रामा सेंटर मध्ये जाऊन लोकांना सगळ्या लोकांना सेवा केली, आम्ही जेवण दिलं, पण आम्ही कोणाशी झेंडे बॅनर लावला नाही आणि कोणा पक्ष नाव घेतलं नाही.
पण लॉकडाऊन काळात असं नाही की फक्त एकाच पक्षांनी काम केलं, सर्व पक्षांनी कामं केले, कारण तेव्हा ती गरज होती. लोक घरात होती, त्यांना खाणे अन्न पिन्न राशनची गरज होती. जेवढं काम भाजपाने केलं तेवढंच काँग्रेसनी केलं, शिवसेनेने केलं, सर्व पक्षांनी काम केलं.
तुम्ही काय सांगाल?
मी स्वतः सांगू शकते की माझ्या घरी कम्युनिटी किचन चालत होतं. आम्ही रोज 1200 ते 1500 लोकांना जेवण देत होतो. हे आम्ही 3 महिने चालवलं. लोकांना रेमडेसिवीर पोहोचवणं असेल किंवा जे अनवाणी पायांनी लोक येत होते आमच्याकडे जेवण मागायला, त्यांना चपला सुद्धा आम्ही दिल्या. आम्ही सॅनिटरी नॅपकिन्स मुलींपर्यंत पोहोचू नव्हती शकत कोरोना काळात, त्या सॅनिटरी नॅपकिन्स आम्ही पोहोचवल्या. हे लोक कुठे होते? आम्हाला तर कोणीच नाही दिसलं. आम्ही काय रेल्वे स्टेशनवर जाऊन करत काय होते?
अरे शरीर ते तुमचे जे काय होतं किट आम्ही द्यायला गेलो होतो, आम्ही सेवा केली, आम्ही हा एहसान घेऊन लोकांना दाखवत नाही. खरं सांगतो, तो देश आमच्या मजबुरीचा होता, लोकांची लाभ म्हणजे लोकांची परिस्थिती खूप खराब होती, पण त्यावेळेस भाजपाने ज्या सरकार होती चांगलं अभिनंदन होतं याच्यापर्यंत. पण काय होतं ना, इतक्या लांबून अहमदाबाद असून तर
माझा
बरं बरं बरं, एक मिनिट, एक मिनिट, एक सांगतो तुम्हाला आता.
तू तरुण आहेस, मला सांग तू काय म्हणजे काय एज्युकेशन घेत आहेस?
हा, मी आता हाच मुद्दा मांडत होतो. आज जे म्हणताय ना काही एज्युकेशन आले, सिम्बॉयसिस इन्स्टिट्यूट नागपूर आहे, तर तिथे शिकतो, fifth year final year student आहे.
नाही, काय एज्युकेशन घेत?
मागच्या 5 वर्षात सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटीमध्ये आजच्या तारखेमध्ये मी शिकतो.
सिम्बॉसिस मध्ये कोण शिकते?
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, तिथे महागडच शिक्षण आहे तिथे.
तुम्ही तुमचा एक सोडून द्या. आता मी काय म्हणतो ऐकून घ्या, दोन्हीकडचं एक इक्वली ऐकून घ्या. एक सांगतोय, जे म्हणताय ना बेरोजगारी, एम्स मध्ये आजच्या तारखेमध्ये 3000 कामगार काम करून राहिले. माझ्या सिम्बॉयसिस मध्ये 10,000 स्टुडंट्स राहतात हॉस्टेलवरती, वेगळ्या वेगळ्या फील्डमधले. तिथे वॉचमन, प्रत्येकाचा केअरटेकर, प्रत्येक बिल्डिंगला केअरटेकर राहतात, वॉचमन राहतात, मेसमध्ये काम करणारे, त्यानंतर सगळे जे साफसफाई कर्मचारी राहतात, सगळ्या गोष्टी राहतात.
सिम्बॉसिस मध्ये शिकणारा विद्यार्थ्याला वर्षाला किती खर्च लागतो?
पाहता आता ते खर्च आता जो अफोर्ड करू शकतो ना तो ते तुम्ही सिम्बॉयसिस SIU.नागपूरची साईट आहे, तिथे तुम्हाला माहिती मिळून जाईल.
नाही, नाही, ते सांग ना तू.
दुसरी गोष्ट, आता
ऑफिशियल एक्झाम होते हो,
कोणाला एक्झाम नाही होत.
कोणालाही तिथे ऍडमिशन नाही भेटत. त्याची ऑफिशियल एक्झाम होते, ज्यांना इच्छा असेल ती एक्झाम देतात आणि ते त्याच्या थ्रू ते सिलेक्ट होतात. काय कोणाच्या लेटरनी तिथे ऍडमिशन नाही होत, लेटरनी नाही होत.
लेटरनी जर का ऍडमिशन झाली असती
माझा एक शेवटच्या दोघांनाही प्रश्न, काँग्रेस आणि भाजपचा दोघांनाही प्रश्न. एकीकडे विकास आहे आणि एकीकडे विकास ठाकरे आहे. कोण निवड, काय वाटतंय, विकास जिंकणार की विकास ठाकरे?
5 लाख, 5 लाखाच्या 5 लाख, कमीत कमी 5 लाख,
हे आम जनताची आवाज आहे, आम जनताची आवाज आहे. विकास ठाकरे चांगल्या चांगल्या मताला निवडून येणार.
का कोणी निवडणूक
5 लाख मतांनी. अब की बार 400 पार, कहो दिल से नितीन जी फिर से.
आवाज आहे, ही काँग्रेसची आवाज आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की 4 जूनला
विकासाच्या मुद्द्यावर नितीन निवडून येणार आहे. 5 लाखाच्या मतावर.
स्पष्ट होणार कोण जिंकणार आणि नागपूरचा खासदार कोण होणार ते 4 जूनला निश्चित होणार. तोपर्यंत बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
भारत.